नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचे स्वागत आहे मराठी बिग बॉस कट्टा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. या व्हिडिओमध्ये आपण आज बघणार आहोत भाऊंच्या धक्क्यावरती जान्हवीला मेडिकल रूममध्ये का घेऊन जावे लागले ते. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ताच आलेल्या प्रोमोमध्ये रितेश देशमुख यांनी जान्हवीचा पूर्ण गेम सर्वांसमोर आणला आहे. तर झालं असं की मागील आठवड्यामध्ये जान्हवी लिव्हिंग एरियामध्ये रडत बसलेली असते. त्यावेळेस तिथे वैभव आणि इरिना येतात. त्यावेळी जान्हवी त्यांना म्हणते की सर्व प्लॅनिंग आपण करतो आणि याचे सर्व क्रेडिट निक्की घेऊन जाते. हा सीन रितेश देशमुख भाऊच्या धक्क्यावरती सांगतात. हे ऐकून जान्हवीला रडू कोसळतं आणि ती खूप जोरजोरात रडू लागते. त्यावेळेस तिथे छोटा पुढारी आणि दीपीदादा येतात आणि तिला पाणी पाजत असतात, परंतु तेव्हाच जान्हवीला चक्कर येते. असं घडलेलं बघून सर्वजण खूप घाबरतात आणि लगेच तिला वैभव आणि डीपीदादा मेडिकल रूममध्ये घेऊन जातात. आता पुढे निक्की यावर काय करते हे बघणं खूप इंटरेस्टिंग राहणार आहे. तुम्हाला यावरून काय वाटते? रितेश देशमुख यांनी जान्हवीचा गेम निक्कीसमोर आणला आहे का ते कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.